कुटुंबातल्या मुलानं जबाबदारी सांभाळावी अशी प्रत्येक पालकांची इच्छा असते. पण अनेक वेळा योग्य मार्गदर्शनाअभावी तरुण वर्ग गोंधळतो आणि हाती काहीच लागत नाही. हीच अडचण ओळखून देवेंद्रजींनी लाडका भाऊ ही योजना सुरू केली आहे. कुटुंबातल्या प्रत्येकासाठी काहीतरी करणारा, जनतेला आपले स्वतःचे कुटुंब मानणारा नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस.
एकंदरीत रस्त्याची व्यवस्था चांगली होऊ राहिली बाबा, आहे का नाही? आणि रोजगाराची संध्या पण वाढू राहिल्या. सरकारजवळ बी जे पीचं वर जर आहे तर खाली पण आपल्याला तेच आवश्यक आहे. जर दोन्ही सरकार सारखे असतील, एकाच पक्षाचे असतील तर विकास कामं झपाट्याने होतात आणि निधी चांगला भेटतो, त्याच्याने आपलं डेव्हलप जास्त होऊ शकतो.
देवेंद्रजींनी आखलेल्या या धोरणामुळे युवक आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत. या योजनेअंतर्गत बारावी पास प्रशिक्षणार्थींना सहा हजार रुपये, I T I पदवीधारकांना आठ हजार आणि पदवीधर पदव्युत्तर यांना दर महिन्याला दहा हजार रुपये विद्यावेतन मिळणार आहे. युवकांना मार्गदर्शन करणारा, मदतीसाठी सदैव तत्पर असा नेता म्हणजे देवेंद्रजी आणि म्हणूनच देवेंद्रजींना पर्याय नाही.